नमस्कार, आपण पाहत आहोत जागर लोकनेत्याचा वसा संघर्षाचा आणि आपण पाहत आहोत डॉक्टर पतंगराव कदम यांच्या कारकिर्दीची कहाणी. आज आपण पाहणार आहोत याच मालिकेत भाग क्रमांक एक, बालपण शिक्षण. चला तर मग आपण पाहूया. ज्या मातीत संघर्ष मिसळलेला असतो त्या हवेत कष्टाचा गंध असतो आणि ज्या डोंगर दऱ्यांना माणसाला चालायला, झगडायला आणि उभं राहायला शिकवलेलं असतं तिथूनच घडतात लोकनेते. ही कहाणी आहे शिक्षणाला आंदोलन बनवणाऱ्या, सामान्य माणसाच्या पोरासाठी आयुष्य वेचणाऱ्या डॉक्टर पतंगराव कदम यांची. ही आहे त्यांच्या जीवन प्रवासाची पहिली पायरी, जन्म, बालपण आणि शिक्षण. सांगली जिल्ह्यातील सोनहिरा खोऱ्यात वसलेलं एक छोटंसं पण कणखर गाव सोनसळ, ज्या गावाजवळच सागरेश्वर हे जागृत दैवत आणि त्याच त्या सानिध्यात निसर्गाने नटलेलं सागरेश्वर अभयारण्य. मित्रांनो, आज पर्यटन स्थळ म्हणून ओळखलेलं मिळालेलं हे क्षेत्र, पण काही दशकांपूर्वी सोनसळ म्हणजे दुर्लक्षितपणाचं प्रतीक होतं. ना रस्ते, ना वाहनांची सोय, ना बाजारपेठ. सोनसळच्या माणसाला बाहेर जायचं असेल तरी शेनोलीची खिंड उतरावी लागत होती आणि शेनोली स्टेशन गाठून रेल्वेने प्रवास करायला लागे. शनिवारचा आठवडे बाजार तो सोनसळचा श्वास होता. बायका डोक्यावरच धान्याची गोठडी घेऊन बाजारला जात. आजारी माणसाला तुम्हाला सांगतो पाळण्यातून उचलून शेनोलीपर्यंत न्यावं लागे. लग्नाचं वराड असलं तर बैलगाडीच्या खिंडीपर्यंत, तिथूनच पायी उतरत. कारण अशा सोनसळमध्ये दीडशे घरं, पाच सहाशे लोकांची वस्ती आणि ह्याच गावात राहत होते एक कष्टाळू प्रतिष्ठित शेतकरी श्रीपतराव कदम. खऱ्या अर्थानं त्यांना तात्या म्हणून लोक ओळखायचे. शेती म्हणजे त्यांचं जीवन. खिलारी, बैलांच्या चार जोड्या, गो-, गोठ्यात म्हशी, वासरं आणि दुसऱ्याचा बैल आणायची गरज पडत नसे. एकत्र कुटुंब, चुलते, नातेवाईक, घरात कायम पाहुण्यांची वर्दळ आणि सोनसळमध्ये कदमांचं घर आदराने पाहिलं जात असे, अशी त्यांच्या घराची ख्याती होती.
ह्या कुटुंबात पहिल्या सुपुत्रानंतर आठ जानेवारी एकोणीसशे चव्वेचाळीस ला पहाटेच्या वेळी दुसऱ्या मुलाचा जन्म झाला. गुटगुटीत बाळसेदार नाव ठेवताना अनेक जणांना नाव सुचले भास्कर, कोणाला सुचलं श्रीकृष्ण, पण शेवटी जे नाव सर्वांच्या मनात भरलं ते होतं पतंग. नावाप्रमाणे स्वयंप्रकाशित, जे स्वतः उजळेल आणि इतरांना प्रकाश देईल. पुढे शिक्षणाच्या क्षेत्रात हे नाव इतिहास घडवणार आहे हे त्या दिवशी कोणालाच ठाऊक नव्हतं. लहानगा पतंग घरातल्या बायकांचा, शेजाऱ्या पाजाऱ्यांचा, आया बहिणीचा लाडका झाला. पाचव्या वर्षी म्हणजेच एकोणीसशे एकोणपन्नास साली मोठ्या भावासोबत सोनसळच्या मराठी शाळेत दाखल झाला. ही शाळा होती कदम इनामदारांच्या वाड्यातली. एका एकाशा छोट्या खोलीत पंधरा वीस मुलं, एक शिक्षक आणि शिक्षणाची ओढ. श्रीपतराव कदम यांचं स्वतःचं शिक्षण फारसं झालं नव्हतं, पण मुलांच्या शिक्षणासाठी ते जीव तोडून कष्ट करीत होते. चौथी उत्तीर्ण झाल्यावर एकोणीसशे त्रेपन्न साली पतंगरावांचं नाव शेजारच्या शिरसगाव येथील शाळेत पाचवीसाठी घातलं गेलं. सोनसळ गावापासून फक्त एक मैल महादेवाच्या देवळाजवळच बसक्या इमारतीत चालणारी शाळा एकोणीसशे चोपन्न पंचावन्न साली सातवीची परीक्षा परीक्षेचं केंद्र बनलं. डोंगर, पायपीट, पण शिक्षण थांबलं नाही. सुट्टीच्या दिवशी पतंगराव वडिलांसोबत शेतात काम करत, नांगरणी, जनावरांची देखभाल, कधी डोंगरात राखण, उन्हाळ्यात मित्रांसोबत करवंदे, पाडाचे आंबे आनंद साधत होता. पण मन भरलेलं गावची जत्रा, चौरंगीनाथ, उदाईदेवीची पालखी, बैलगाड्यांच्या शर्यती आणि कुस्त्या ह्याच त्यांच्यासाठी मोठ्या आनंदाच्या जागा होत्या. तिचा निकाल लागला होता आणि मोठा प्रश्न उपस्थित राहिला, पुढचं शिक्षण कुठे? तेव्हा श्रीपतरावांना माहिती होतं कुंडल येथील प्रतिनिधी हायस्कूल आहे, स्वातंत्र्य सैनिक तांबट काका चालवत असलेल्या नाना पाटील बोर्डिंगची, आणि तिथे नातेवाईक देखील होते. आणि अशा प्रकारे पतंगराव कदम माध्यमिक शिक्षणासाठी कुंडलला गेले. योगायोग असा की त्याच वर्षी चिचणीचे वसंतराव माने हे त्याच बोर्डिंगमध्ये दाखल झाले होते.
दोघे एकाच खोलीत राहत होते. शेणोली खिंडीतूनच घरी यायचं आणि जायचं. हा सहवास पतंगरावाच्या आयुष्यात महत्वाचा ठरला. पुढे आयुष्यभर वसंतराव माने आणि त्यांचे सहकारी साथीदार बनले. एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर स्वातंत्र्यानंतर औंधच्या राजाच्या मदतीने प्रतिनिधी हायस्कूलला सुरुवात झाली. गरीब होतकरू विद्यार्थ्यांसाठी तांबट काकांनी घरदार विकून बोर्डिंग उभा केलं. दानशूर संस्था किर्लोस्कर उद्योग समूहाच्या वतीनं ह्यांना पाठिंबा देखील मिळाला. पण ग्रामस्थ त्यांना म्हणत कुंडलचे साने गुरुजी. विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर लक्ष, संस्कारावर भर, जडणघडणीवर त्यांचं बारीक लक्ष. याच वातावरणात घडले पतंगराव कदम. ह्याच बालपणातून, या संघर्षातून, या शिक्षणातून घडलेला एक लोकनेता जो पुढं शिक्षणाच्या माध्यमातून लाखो कुटुंबियांचं भविष्य बदलणार आहे. ही तर फक्त सुरुवात आहे जागर लोकनेत्याचा आणि वसा संघर्षाचा. याच बालपणातून, या संघर्षातून, या शिक्षणातून घडतोय एक लोकनेता जो पुढे शिक्षणाच्या माध्यमातून लाखो कुटुंबांचं भविष्य बदलणार आहे. ही तर फक्त सुरुवात आहे जागर लोकनेत्याचा वसा संघर्षाचा. या युट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करायला अजिबात विसरू नका आणि सगळ्यात महत्वाचं बघायला तर अजिबात विसरू नका. पुढचा भाग लवकरच येतोय. धन्यवाद.